हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुशखबर खुशखबर खुशखबर, सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडक्या बहिणींनो. 16वा हप्ता म्हणजेच october महिन्याचा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची उत्सुकता आणि उत्कंठा महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना लागलेली होती. आता ही उत्कंठा आणि जी उत्सुकता आहे ती संपणार आहे लाडक्या बहिणींनो, कारण या दिवशी तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहे. लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला सकाळीच सांगितलं होतं येणाऱ्या 48 तासाच्या आत तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहे. तारीख फिक्स झालेली आहे. स्वतः आदिती तटकरे मॅमनी त्यांच्या फेसबुक हँडलला सरळ तारीख डिक्लेअर केली आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आत्ताची न्यूज आहे, रिसेंटली न्यूज आहे लाडक्या बहिणींनो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना october महिन्याचा सन्मान निधी वितरण करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होणार आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींनो, 4 तारखेपासून, 4 नोव्हेंबर पासून तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहेत. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यामध्ये सन्मान निधी वितरित होणार आहेत. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी ladkibahin.maharashtra.gov.in संकेतस्थळावर e-KYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींना 18 नोव्हेंबरच्या आधी e-KYC प्रक्रिया पूर्ण करा असं स्वतः सांगितलेलं आहे कोणी, आदिती तटकरे मॅमनी. सोबतच अशा पद्धतीचे त्यांनी एक वेब पेज सुद्धा त्या ठिकाणी टाकलेले आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सन्मान निधी, october महिन्याचा सन्मान निधी, सर्व पात्र लाभार्थ्यांनी महिलांनी october महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया उद्यापासून सुरू होणार आहे. म्हणजेच कधीपर्यंत असणार आहे? 4, 5, 6. आणि मी तुम्हाला लिहून दिलं होतं लाडक्या बहिणींनो, प्रॉमिस केलेलं होतं की या 3 दिवसांमध्ये पैसे भेटणार म्हणजे भेटणार. बघा, 2 ते 3 दिवसांमध्ये, 4, 5, 6 तारखेमध्ये पैसे भेटणार म्हणजे भेटणार. सर्व पात्र लाभार्थ्यांना संलग्न बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला ही खुशखबर कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि सोबतच जो 17वा हप्ता आहे तो सुद्धा, त्याचा सुद्धा GR लवकरात लवकर प्रसिद्ध करून तो सुद्धा लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पाठवावा ही सरकारकडे विनंती आहे. लाडक्या बहिणींनो, ही खुशखबर महाराष्ट्रातील अखंड बहिणींपर्यंत पोहोचवा हीच तुमच्याकडनं अपेक्षा. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री.